शुभ सकाळ सर्वांना. तर आज माझी सुरुवात झाली होती सकाळच्या चहापासून. चहा तर पिऊन घेतला, पण इथं येऊन बसला होता माझा उंदीर. आणि उंदीर आला की मग माझ्या किचनमध्ये इतका पसारा करतो, तो पसारा करणार नाही असं शक्यच नाही. मग तो बनवत होता त्याच्या पप्पासाठी भाजी. बघा किती छान भाजी बनवतोय. त्याला खायला दिले होते मी फुटाणे, पण त्यांनी फुटाणे टाकले खलबत्त्यामध्ये. खलबत्त्यामध्ये फुटाणे टाकून वाटत बसला होता. मग मी त्याला विचारत होते काय करतोय तू, तर म्हणतो मी भाजी बनवतोय. म्हणलं भाजी कोणासाठी बनवतोय, तर म्हणे पप्पासाठी बनवतोय. मग मी विचारलं त्याला तू मला नाही देणार का भाजी, तर तो म्हणतो तुला नाही देणार मम्मा भाजी, मी पप्पालाच भाजी देतो. बघा म्हणजे लहान मुलांचं कसं असतं ना, दिवसभर राहतात मम्मीसोबत, पण जीव सगळा पप्पामध्ये अडकलेला असतो. कधी काही विचारलं की म्हणणार मी पप्पाला बनवते, पप्पासाठी बनवते, मी पप्पालाच देणार, फक्त मम्मीसोबत राहणार. मम्मी काय फक्त त्यांचं सगळं करायला, खाऊ पिऊ घालायला आणि त्यांचं आवरायलाच मम्मी असती. बघा कसा पसारा पांगवून ठेवला. मी भाजी निवडत बसले होते तर त्यांनी स्वतःची भाजी करून झाली की मग आला माझ्याकडे, भाजी मी तुला करू लागतो म्हणून. मग काय भाजी करणं तर कमी, पण पसारा जास्त घालणं कमी, त्याचा पसाराच घालणं होतं. मग पसारा घालून घालून गेला उठून. मग काय मी बसले आवरत पसारा. मग इकडे कपडे पण वाट बघत होते, कपडे धुवून घेतले तर पोटात पडली होती आग. आग पडली होती म्हणून दुलडी घेतली. दुलडीमध्ये बघितलं तर काय भाजी थोडीशीच होती, कारण शेपू डब्याला देऊनच संपली होती आज आपली आमची. मग घेतले 4-5 कांदे. 4-5 कांदे घेऊन मग काय कट करत बसले कांदे. कांदे बारीक बारीक कट केले आणि नंतर न कढई ठेवली, कढईत टाकलं तेल. ते काय तेल लवकर गरम होतच नव्हतं, त्याच्यामुळं अजून थोडं तेल टाकलं. मग काय कांदा घेतला का मस्त कट करून आणि कांदा असं छान सुटा सुटा करून घेतला, टाकला कढईमध्ये कांदा. कांदा लाल होतच नव्हता लवकर. मग काय करणार, कांद्याला असं थोडंसं चमच्याने फिरवत बसले कांदा लाल होईपर्यंत. कांदा थोडासा लाल होत नाही तोपर्यंत मग घेतला मसाल्याचा डबा. मसाल्याचा डबा घेऊन मग लगेच टाकलं त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, कारण पोटात आगच तेवढी पडली होती, पटापट करायचं होतं ते. आणि ते काय होता होत नव्हतं, तरी पण मी 10 मिनटामध्ये त्याला करून घेतलं म्हणा, पूर्ण त्याचं विल्हेवाटच लावली. खायला पण घेतलं मी 10 मिनटामध्येच. त्याच्यामध्ये टाकलं थोडंसं चवीपुरतं मीठ, लाल हळद पावडर आणि लाल लाल मिरची पावडर, आंबारी मसाला पण टाकला. कारण हे बनवायची माझी मम्मी, कारण माझे पप्पा शेतामध्ये कामाला जायचे तेव्हा माझी मम्मी हे त्यांना ज्वारीच्या भाकरीवरती पटकन बनवून द्यायची, त्याच्यामुळं मला ते आठवलं. मग मी पण त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि घेतलं फिरवून मस्त थोडंसं पाणी टाकून आणि ठेवलं ना झाकून. त्याला 4-5 मिनटासाठी झाकून ठेवायचं होतं. मग मी ते झाकून ठेवलं तोपर्यंत मी इकडं ताट बनवून घेतलं. 4-5 मिनटं कुठं दम निघतो ना मला. मग 4-5 मिनटं झाकून ठेवला आणि मग ते झालंच होतं. मी इकडं ताट वाढून ठेवलंच होतं ऑलरेडी. मग ते झालं का नाही ते काय मी चेक केलं नाही आणि पटकन घेतलं वाढून ताटामध्ये.
पप्पाला पण वाढले आणि मी पण खाल्ले. आता पप्पा कोण तर माझे सासरे, कारण आम्हाला दोघाला तेवढी भाजी पुरली नसती म्हणून हा जुगाड केला मी काहीतरी. मग काय घेतलं कांदा बिंदा वाढून सगळं, खिचडी होती रात्रीची, तिळाची चटणी, बाजूला मोबाईल ठेवला मस्त सिरियल बघत. ती सिरियल माझी आवडती आहे. पिलूला पण दिला थोडंसं रोल करून एक चपातीचा आणि मी घेतलं ना खाऊन मस्त स्वतःला बघत आरशामध्ये. काय इतकं स्वतःला बघत होते मलाच कळत नव्हतं. मग अनुपचा टाईम झाला होता, मग अनुपला पण घ्यायला जायचं होतं. मग माझा उंदीर मामा मला चावी देतच नाही गाडीची, त्यालाच लावायला आवडते गाडीला चावी, खूप आवडते. मग उंदीर मामाला आमच्या दादूचं काही घेणं देणंच नव्हतं. दादू आला काय गेला काय, दादू बाजूने चाललाय तरी दादूला उंदीर मामा दिसत नाही. आणि तो उंदीर मामाला पडलं होतं गेट लावायचं, त्याला गेटच लावायचा होता. मग काय त्याला ओढून ताडून मी कशी बशी घेऊन आले त्याला. मग आम्ही निघालो. पण आम्ही आज नीट घरी नव्हतो येणार, आम्हाला जायचं होते तिसरीकडंच, कारण म्हणलं आज ते काम पण आपलं इम्पॉर्टंट आहे, तर म्हणलं ते काम पण करून घेऊ, कारण एकामध्ये दोन कामं होऊन जातील. कारण एक तर आज पाऊस पण नव्हता, ऊन पडलेलं होतं. आता कळायलाच असेल आम्ही कुठं आलो. एकात दोन कामं म्हणजे हे आमचं दुसरं काम. तिथं पण आमच्या उंदरावाला मध्ये मध्ये करायचंच होतं. आणि तेवढ्यामध्ये मी बिल भरलं आणि पर्सच विसरली. मग पर्स विसरली, मग अनुपला पळवलं पर्स आणायला, पर्स तो घेऊन आला. मग घेतली गाडी घरामध्ये, घराकडं. पण घराकडं गाडी घेतली तेव्हा कुठं मला सुकून न जगू देतात ना. तिथं होते आमच्या घराच्या समोर 4-5 कुत्रे. मग घाबरत घाबरतच गाडी घेतली आणि पटकन पसारा घेतला. अनुपची बॅग, अनुप काय बॅग उचलत नाही, आम्ही दोघंच उचलतो त्याचा पसारा. आणि आलो ना घरी बाबा.